अमृतसरमध्ये २ पाकिस्तानी गुप्तहेरांना अटक, भारतीय सैन्याची गोपनीय माहिती केली लीक. पंजाब पोलिसांनी पाकिस्तानी ISI निगडीत २ गुप्तहेरांना अटक केली आहे. पलाकशेर मसीह आणि सुरज मसीह असं अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. भारतीय सैन्याची गोपनीय माहिती पाकिस्तानला पाठवल्याचा आरोप दोघांवर आहे. या दोन्ही आरोपींनी भारतीय सैन्याची छावणी, एअरबेस आणि अन्य संवेदनशील क्षेत्राचे फोटो माहिती शत्रूला दिल्याचं तपासात उघड झाले. ही सर्व माहिती जेलमध्ये बंद गँगस्टर हरप्रीत सिंग उर्फ पिट्टूच्या हॅपी नेटवर्कच्या माध्यमातून ISI अटकेतील मुख्य आरोपींची गुप्तहेर नेटवर्क असू शकतं, जे सोशल मीडियावर बनावट कागदपत्रांच्या आधारे सैन्य ठिकाणांवर पोहोचून तिथली गोपनीय माहिती गोळा करत होता. या प्रकरणी ऑफिशियल सिक्रेट्स ॲक्ट अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. पोलीस महासंचालक गौरव यादव यांनी या दोघांच्या अटकेची बातमी पोस्ट केली आहे. पंजाब पोलीस देशाच्या सुरक्षेशी तडजोड करणाऱ्या कुठल्याही किमतीत सोडणार नाही, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. ही निर्णायक कारवाई असून येणाऱ्या काळात आणखीन मोठे खुलासे होण्याची शक्यता आहे. या दोन आरोपींनी पाकिस्तानला काय माहिती दिली, त्यामागे त्यांचा हेतू काय होता, या सर्व प्रकाराची चौकशी पोलीस करत आहेत. याशिवाय गुप्तहेरांचे नेटवर्क शोधण्याचं काम पोलीस करत आहेत. पलकशेर मसीह आणि सूरज मसीह यांच्याकडे अमृतसर येथील वायुसेनेच्या ठिकाणांची संवेदनशील माहिती आणि फोटो मिळाले आहेत. प्राथमिक तपासात या दोघांचा संबंध पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणा ISIशी संबंधित असल्याचं उघड झालं आहे. Bureau report, SBN Marathi, Navi Delhi.